malvan हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने, पावनभूमीने, पावन स्पर्शाने पुनीत झालेले शहर आहे. आणि म्हणून ज्यांना आपण जाणता राजा म्हणतो, त्यांनी आम्हाला सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलंय आदर्शवत राज्य आणि कारोबार सेवक म्हणून कसं करायचं. आमची भूमिका तीच आहे. मला स्पष्ट करायचं आहे की मालवणमधल्या तमाम मतदारांना गॅरंटी आमची आहे, गॅरंटी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे, गॅरंटी आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांची आहे, कामाची गॅरंटी आमचे खासदार नारायण राणे साहेबांची आहे, गॅरंटी कोकणातला आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवणाऱ्या विनोद तावडेजींची आहे. आणि राहिलं तर मी आहेच, पण या सेवेमध्ये तुमच्या तसूभरही आमचे उमेदवार आणि नगराध्यक्ष मागे पडणार नाहीत, हे मला या ठिकाणी स्पष्ट करायचं आहे. सेवक म्हणून आम्ही निवडणुकीत उतरलो आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी हीच भूमिका घेतली. आज राजकोटच्या या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतील सगळ्या कामाला पंतप्रधान, मुख्यमंत्री ते आम्ही खालपर्यंत आमचे नितेश राणे जे पालकमंत्री आहेत यांनी सुद्धा याला कमिटमेंट दिली आहे. आणि नितेश राणेंचा तर डायलॉग आहे, जब मैं कमिटमेंट करता हूं तो किसी और की सुनता नहीं हूं, उसको पूरा करके ही रखता हूं. ही कमिटमेंट मालवणच्या मतदारांशी आहे. आज या ठिकाणी मला मुद्दामून उल्लेख करायचा आहे की मी या ठिकाणी आलो याचं कारण एकच आहे. मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी फोन करून सांगितलं की आपले सर्व कार्यकर्ते आणि आपले उमेदवार घरोघर जाऊन प्रचार करतायत, त्या प्रचारामध्ये नम्रतेने लोकांसमोर सांगा की मालवणच्या जनतेच्या पाठीमागे मोठा भाऊ देवा भाऊ खंबीरपणे उभा आहे. विकासाची द्वार मालवणपर्यंत पोहोचवण्याची आमची भूमिका आहे. पालकमंत्री त्या कामाला लागलेत, खासदारांनी सुद्धा या कामामध्ये नेतृत्व केलंय, हे आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. malvan शहर सांस्कृतिक ओळख आहे. मामा वरेरकर नाट्यगृह असेल, कोण करेल हे काम? करण्याची धमक, ताकद ही भारतीय जनता पक्षाकडे आहे. सांस्कृतिक विभाग तर माझ्याकडे आहेच.